लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. महाराष्ट्राशी दुजाभाव करणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पाच्या विरोधात घोषणाबाजी करत इचलकरंजी येथील इंडिया आघाडीच्या वतीने भर पावसात महात्मा गांधी चौकात निदर्शने करण्यात आली. केंद्र शासनाने नुकताच देशाचा अर्थसंकल्प मांडला, मात्र त्यामध्ये देशात सर्वाधिक जीएसटी देणाऱ्या महाराष्ट्र राज्याला अर्थसंकल्पात फायदा होईल अशी कसलीही तरतूद केली नाही. एकूणच महाराष्ट्राची मोठ्या प्रमाणावर निराशा करणारा हा अर्थसंकल्प असल्याचा आरोप इंडिया आघाडीच्या वतीने करण्यात आला आहे. या अर्थसंकल्पाचा निषेध नोंदवत गांधी पुतळा चौकात निदर्शने करण्यात आली. तसेच शेतकरी, युवक, गरीब आणि महिलांना केवळ नावापुरता हा अर्थसंकल्प समर्पित केला आहे. अर्थसंकल्पात या घटकांसाठी मूलभूत असे काहीच नसल्याचा आरोप शशांक बावस्कर, मदन कारंडे, सयाजी चव्हाण, प्रताप हुगाडे, सुहास जांभळे यांनी केला. यावेळी कडक लक्ष्मीचे आसूड ओढत अर्थसंकल्पाचा निषेध करण्यात आला. आंदोलनात उदयसिंग पाटील, अमरजीत जाधव, शशिकांत देसाई, बाबासाहेब कोतवाल, सुनील बारवाडे, मलकारी लवटे, संतोष गौड, संभाजी सूर्यवंशी, शिवाजी शिंदे, युवराज शिंगाडे, रमेश कांबळे, प्रमोद खुडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.